याला ब्रेक हवा, नाहीतर तो मो मुलगा मोठा गुन्हेगार होईल. पुण्यातील अपघातानंतर संजय शिरसाटांची प्रतिक्रिया. पुण्यातील कल्याणी नगरमधील अपघात प्रकरणावरून सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. सर्व स्तरातून संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ज्या मुलाच्या गाडीने धडक दिल्याने दोन जणांचा मृत्यू झाला त्या संदर्भात जनतेच्या तीव्र भावना आणि संताप लक्षात घेता श्रीमंतांच्या मुलाच्या या कृतीवर तीव्र संताप व्यक्त केला जातोय. सरकारने यावर कठोर पावलं उचललेली आहेत. devendrafadnavis यांनी तो नाबालिक असला तरी सज्ञान धरावा असं म्हटलेलं आहे. मुलाला गादी देणं आणि अमाप पैसे पुरवणं यामुळे चीड निर्माण होते असं शिरसाट म्हणाले. एका दिवसाला अठ्ठेचाळीस हजार रुपये खर्च झाला. न्यायालयाने दिलेल्या निकालामध्ये असा आत्तापर्यंत निकाल कधीच समोर आला नाही. न्यायालयाने निकाल दिला असला तरी तो काहींना आवडलेला नाही. त्यांना माफ करता कामा नये. प्रकरण निगडीत जो असेल त्याच्यावर कारवाई व्हावी. प्रकरणात जे जे गुंतलेले आहेत त्यांना शिक्षा व्हावी. कायद्याचा धाक असावा, शिक्षा व्हावी असंही संजय शिरसाट यांनी म्हटलेलं आहे.
पुण्याच्या हिट अँड रन प्रकरणामध्ये ज्या मुलाच्या गाडीने दोन लोकांचे मृत्यू झाले, एक मुलगा एक मुलगीचा, त्या संदर्भामध्ये जनतेच्या अत्यंत तीव्र भावना आणि तीव्र पडसाद या महाराष्ट्रभर उमटलेले आहेत. एखादा मस्तवाल मुलगा श्रीमंतीच्या जोरावर काय करू शकतो आणि त्याचे परिणाम कसे घडू शकतात यावर अनेकांनी संताप व्यक्त केलेला आहे.
चलो आज फाटिंग स्क्रीन डाला हूँ बाहेर
मग त्याच्यामध्ये पोलिसांनी काय कारवाई केली याच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले, सरकार काय करतं याच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. परंतु एक गोष्ट स्पष्ट आहे, झालेल्या घटनेचा निंदा ही प्रत्येकाने केली तर आहेच आहे, परंतु सरकारने सुद्धा त्यावर कठोर पावलं उचललेली आहेत. उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी तो नाबालिक आहे जरी असला तरी त्याला संज्ञान धरावं आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करावा याच्यासाठी शासनाकडून सूचना देण्यात आलेली आहे. म्हणून त्याच्यावर तीनशे चारचा गुन्हा हा दाखल झालेला आहे. दुसरा, त्याला जे सहकार्य सहकार्य करणारे होते त्याचे वडील, ज्यांनी लायसन नसताना सुद्धा मुलाला गाडी देणे, त्यावर त्याला जो पैसा आम्हा पुरवणे, अनेका दिवसाचा खर्च जवळपास अठ्ठेचाळीस हजार रुपये त्या दारूच्या पबचा खर्च, हे सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर चीड निर्माण होते. प्रत्येक माणसाला वाटतं की अशा लोकांनी यांना कठोर कारवाई झाली पाहिजे, त्या दिशेने सरकारने पावलं उचललेले आहे. पण एक गोष्टीची खंत जरूर आहे, यामध्ये न्यायालयाने जो दिलेला निकाल आहे, जो त्याला नियमाचं पाठांतर करणे किंवा त्याच्यावर चर्चा करणे, बसून कॉन्स्टेबल बरोबर बसून त्या अभ्यास करण्याचा प्रकार जो केलेला आहे, मला वाटतं इतिहासामध्ये अशी घटना कधी घडत नाही. कसली त्याला सजा दिलेली की तुम्ही आता नियम काय तर सांगा. लाल लाईट लागल्यानंतर गाडी थांबवायची, येलो झाल्यानंतर पुन्हा समजायचं का आता दुसरा ग्रीन सिग्नल पडणार आहे मग गाडी काढायची, हे असे नियमावर सांगणं आणि त्या मुलाला शिकवणं जो दारू पिऊन असे भरधाव वेगामध्ये गाड्या चालवतो, समोरच्याला कुणाला न पाहता गाडी खाली चिरडतो, मला वाटतं हे सुद्धा बरोबर नाहीये. मला वाटतं न्यायालयाने दिलेला जरी निकाल असला तरी तो सर्वसामान्य माणसाला पटलेला नाहीये.
पण न्यायालयाने त्याला पुन्हा आज बोलवलेलं आहे आणि पुन्हा पुनर्विचार या सगळ्या गोष्टींचा होतोय.
हे सर्व दबाव झाल्यानंतर प्रत्येक नागरिकांनी याबद्दलचा संताप व्यक्त केल्यानंतर न्यायालयाने त्याला आज बोलून पुन्हा त्याच्यावर आता नवीन प्रकारचं कायद्याच्या नुसार कारवाई करण्याचे संकेत दिलेले आहेत. परंतु मला तर मला असं वाटतं की अशा कोणत्याही प्रकरणामध्ये कोणत्याही राजकीय पक्षाचा नेता असो, पोलीस कर्मचारी असो किंवा इतर कोणी असो, त्यांना कुठेही स्पेस मिळता कामा नये, त्यांना माफ करता कामा नये. जो जो या प्रकरणाशी निगडीत असेल त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल केले पाहिजेत आणि या मताचे आम्ही आहोत.
पोलीस आयुक्तांचं निलंबन करावं अशी तिथे मागणी होती.
हा जो विशाल अग्रवाल आहे याचे जे आता प्रकरण पुन्हा पुढे येत आहेत तनपुरेच्या मुलासंदर्भातले, याचा अर्थ असा आहे की याला तुम्ही मॅच्युअर्ड झाला नाही किंवा वय ह्याचं झालं नाही, ह्या क्रायटेरिया याला लावता येणार नाही. ज्या वयामध्ये शिक्षणाकडे लक्ष पाहिजे त्या टायमाला हा जर रॅगिंग करत असेल, त्या टायमाला जर हा दारू पित असेल, त्यावेळेला जर हा माणसांना चिरडत असेल, तर हा ह्याची जी काही वृत्ती आहे, भयानक वृत्ती, ही समोर येते. म्हणून अशा माणसाला अशाच वेळेला ब्रेक जर दिला नाही तर भविष्यामध्ये हा मोठा गुन्हेगार होऊ शकतो.
अनिल देशमुखांनी या विषयावरती ट्विट केलंय. ते म्हणतात की काही दिवसापूर्वी devendrafadnavis असं म्हणाले होते की गाडीखाली कुत्रा जरी आला तरी विरोधक राजीनामा मागतील. आता तर धनदांडग्यांच्या गाडीखाली दोन गरीब मुलं चिरडली गेली.
गाडी खाली जी मुलं चिरडली गेली त्याच्याबद्दल आम्हाला सुद्धा सहानुभूती आहे आणि वाईटसुद्धा वाटतंय. म्हणून आम्ही अशा गोष्टीला सिरियसली घेतो. राजकारण हा विषय यामध्ये येऊ नये असं मी वारंवार सांगतो. ज्यांनी चूक केली त्याला कधीही पाठीशी घालणार नाही, त्याच्यावर कठोर कारवाई ही सुरू झालेली आहे. आणि यासाठी विरोधी पक्ष असो का सत्ताधारी पक्ष असो, यांनी मिळून याचा सगळ्यांनी पाठपुरावा करून त्या आरोपीला योग्य ते शासन झालं पाहिजे यासाठी सहकार्य केलं पाहिजे.
या प्रकरणात अनिल देशमुख म्हणतायत की राजीनामा का मागायचा नाही मग गृहमंत्र्यांचा?
निलेश लंके निलेश लंकेने
राजीनामा मागणं हा राजकीय विषय असू शकतो. हा त्या घटनेशी जे काही आपल्याला कारवाई करायची त्यावर जर काही मागणी केली तर त्याचा योग्य तो जरूर विचार केला जाईल.
निलेश.
Bureau report, S B N Marathi, Pune.